नमस्कार, मी शेखर बंगाळे, संघर्ष सेना संस्थापकाध्यक्ष. आज या ठिकाणी दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणी गावचे ग्रामस्थ उपोषणासाठी बसलेले आहेत, साखळी उपोषणासाठी. त्यांना संघटनेच्या वतीनं पाठिंबा देण्यासाठी आम्ही आलेलो आहे. आणि आज तुम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी त्यामध्ये अनेक हायवे लगत असणाऱ्या जे काही दगडखाणी आहेत ते स- सर्वच्या सर्व या ठिकाणी बेकायदेशीरपणे उत्खनन केलेलं जात आहे. आज तुम्ही बघताय, बीडमध्ये जे काही घटना घडल्या त्या देखील अशाच प्रकारे खान मालक असतील, पवनचक्की मालक असतील किंवा संतोष देशमुखांचा खुनामाग एक मोठं एक लॉबी ज्या पद्धतीनं एक मोठं एक अं, एक काय म्हणते त्याला, एक मोठं संघटन या ठिकाणी संगनमतानं आणि दोन नंबर शासनाची फसवणूक करण्यात आलेली आहे असं या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आणि त्यांच्या मतानुसार या ठिकाणी वारंवार या नांदणी गावच्या खडी क्रशरवर कारवाई करावी असं संबंधितांना पत्र देऊन सुद्धा यातील सर्व अधिकारी असतील, महसूल विभागाचे अधिकारी असतील, त्याचबरोबर शासनाचे अ, प्रतिनिधी असतील, त्याचबरोबर या ठिकाणी खान मालक हे सर्वांचं संगनमत करून आर्थिक देवाणघेवाण करून या ठिकाणी ती खान जाणून बुजून चालवली जाते. या शेतकऱ्यांच्या जीवावर जी काही कृ- काळी आई आहे ते नापीक करण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि सोलापूरचा कोण दक्षिण तालुक्याचा कुणाच्या आशीर्वादानं या खाणी चालते त्या त्या देखील शासनानं आम्हाला स्पष्ट करावं असं आम्ही संघटनेच्या वतीनं आवाहन करतो. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये अं, Beed सारख्या गंभीर घटना या सोलापूरमध्ये घडतंय का काय, या शेतकरी भयभीत झालेले आहेत आणि यांना न्याय कुठल्याही प्र- परिस्थितीत मिळू लागला नाही. त्यामुळे आज यांनी उपोषणाचा मार्ग अंगीकारलाय. आणि अशा पद्धतीचं एक कृषी प्रधान कृषी संस्कृती असणाऱ्या भारत देशामध्ये अशा प्रकारे शेतकऱ्यांना आंदोलन करण्याची वेळ येत असेल, वारंवार एक खडी क्रशरवाल्याला अभय देण्यासाठी या ठिकाणी शेतकऱ्यांची शेती असेल, त्यांचा जीव असेल धोक्यात घालण्याचं काम जर शासन प्रशासन करत असेल तर येणाऱ्या काळामध्ये संघर्ष सेनेच्या वतीनं आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन आणि या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ असं यांना ग्वाही देण्यासाठी आणि पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. आणि नक्कीच ज्या ज्या ते खडी क्रशरवर अ, कारवाई झालीच पाहिजे, परंतु त्यांनी जे काही शासनाचा महसूल रॉयल्टी बुडवली आहे ते देखील त्यांच्याकडनं वसूल झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर त्यांच्या मागं कुणाच्या पाठीनं, कुणाच्या संगनमतानं, कुणाच्या आशीर्वादानं कोण त्यांचा आका आहे तो देखील आपण शोधला पाहिजे, अशी मागणी आम्ही संघटनेच्या वतीने करतोय. जय हिंद, जय जवान, जय किसान.
स्टार्ट. तुमचं नाव सांगून स्टार्ट करा.
नमस्कार, मी दत्तात्रय रेवण सोनगे, नांदणी. आमच्या वडिलाचे नाव रेवणसिंग देवप्पा शिवणगे. आमची चार हेक्टर चाळीस हजार जमीन आहे.
दक्षिण सोलापूर नांदणी येथे एक्क्याऐंशी एक मध्ये बेकायदेशीर खडी क्रेशर बसून पहिला आमचं ग्रामपंचायत पासूनच फसवणूक झालेली आहे आणि ना हरकत प्रमाणपत्र घेतलेले आहे त्यांनी. तिथे फक्त उत्खननासाठी म्हणून घेतलेले आहे आणि तिथे मशीन बसून रात्रंदिवस खडी क्रेशर चालू करून शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या शेतीवर आणि पिकावर मोठ्या प्रमाणात धूळ पडत आहे, शेती नाश होत आहे आणि आजूबाजूला आजूबाजूची शेत शेती बागायत जमीन असून मोठ्या प्रमाणात धूळ पडत आहे. वारंवार शासनावर आम्ही अर्ज करून सुद्धा शासनाने दखल घेतलेली नाही. आम्हाला कुठल्याही अधिकाऱ्यांनी की बाबा हे सगळं बोगस आहे म्हणून कोणीही हिंमत दाखवून बोललेले नाही आणि पूर्ण काम ते बोगस आहे, सगळे डॉक्युमेंट चुकीचे आहेत आणि शंभर रुपयाचा बॉन्ड आहे तो सुद्धा चुकीचा आहे. खोट्या सह्या करून बनावट बॉन्डचा वापर करून त्यांनी आम्ही शेजारील शेतकऱ्याचा आम्ही संमती मिळवलेली आहे म्हणतात आणि ना हरकत आहे त्याला हे ना ग्रामपंचायत ना हरकतीवर त्याला ग्रामपंचायत हे नाही, ठराव नाही, ग्रामपंच ग्राम पूर्ण ग्राम ठराव नाही आणि ते बोगस आहे. आणि वारंवार आम्ही सांगून सुद्धा कुठल्याही ऑफिसमधून आम्हाला काय हे झालं नाही. त्यांनी उत्खनन म्हणून तिथं परमिशन काढलेत आणि तिथं मशीन आहे आणि दगडखाण दगडखाण दुसरीकडे आहे, बरोबर रोडला दगडखाण आहे, खाणपट्टा बरोबर रोडला आहे, बोळकोट रोडला नाही. तिथला माल आणून त्यांनी इथं हे करतात. अर्धा किलोमीटर अंतरावर आहे आणि शेजारी दोनशे ते तीनशे मीटर अंतरावर वस्ती आहे आणि शेततळा आहे आणि बागायत जमीन आहे, शेत जमीन आहे, फुल शेती आहे, वस्ती आहे, जनावर आहे, जनावरांचा गोठा आहे. वारंवार शेतकरी करून सुद्धा तहसीलदार आणि आणि तत्कालीन तहसीलदार त्यावेळचे आणि तलाठी यांनी बोगस पंचनामा करून शेतकऱ्याची आणि शासनाची फसवणूक केलेली आहे. आणि कोणीही निदर्शन आम्ही स्वतः आणून दिलं तरी पण ते खरं मानायला तयार नाही. आम्ही कलेक्टरकडे गेलो आणि प्रदूषण ऑफिसवाल्याकडे गेलो, सगळे डॉक्युमेंट त्यांनी सगळे बोगस आहेत तरी सुद्धा त्यांनी आमचंच खरं आहे, कुठल्याही त्यांच्यावर कारवाई झाली नाही. ग्रामपंचायत पासून आणि उत्खनन ऑफिस उत्खनन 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 मध्ये सुद्धा आमचं फसवणूक झालेली आहे, त्यांनी मानायला तयार नाही. वारंवार
कोणाचं आहे खडी क्रशर मशीन? कोणाचं आहे?
खरी क्रेशर मशीन वाले
त्यांच्याकडनं तुम्हाला दबाव वगैरे काय?
नाही नाही दबाव वगैरे का नाही, फक्त आम्ही आमचं काय बंद व्हायला पाहिजे. आमच्या शेतीच्यावर आणि पिकावर नुकसान आणि.
ओके.